अर्थव्यवस्थेची क्षेत्रे, Sectors of Economy. कोणतीही अर्थव्यवस्था विविध क्षेत्रांनी मिळून बनलेली असते. अर्थव्यवस्थेतील अशा क्षेत्रांचे वर्गीकरण दोन आधारावरती केले जाते. त्यामध्ये व्यवसायानुसार वर्गीकरण व मालकीनुसार वर्गीकरण असे दोन गट पडतात. व्यवसायानुसार अर्थव्यवस्थेची क्षेत्रे यामध्ये प्राथमिक क्षेत्र, द्वितीय क्षेत्र, तृतीय क्षेत्र, चतुर्थ क्षेत्र व पंचम क्षेत्र असे पाच गटामध्ये याचे वर्गीकरण होते. प्राथमिक क्षेत्र, प्रायमरी सेक्टर, या क्षेत्रामध्ये नैसर्गिक साधन सामुग्रीशी संबंधित कृषी व संलग्न व्यवसाय, पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय, रेशीम उत्पादन, जंगल संपत्ती, खाणी व खनिज उत्पादने, कोळसा, लोह खनिज इत्यादींचे उत्खनन इत्यादी उपक्रमांचा समावेश असतो. प्राथमिक क्षेत्रात कृषी व संलग्न क्षेत्र असेही संबोधले जाते. द्वितीय क्षेत्र, सेकंडरी सेक्टर, या क्षेत्रात प्राथमिक क्षेत्रातून प्राप्त वस्तूंवर प्रक्रिया करून दुसऱ्या प्रकारच्या वस्तू तयार केल्या जातात. त्यामुळे या क्षेत्राला उद्योग क्षेत्र देखील म्हटले जाते. या क्षेत्रामध्ये कारखानदारी, विनिर्माण, बांधकाम, वीज निर्मिती, पाणी पुरवठा इत्यादी व्यवसायांचा समावेश होतो. तृतीय क्षेत्र, टर्शरी सेक्टर, या क्षेत्रामध्ये प्राथमिक व द्वितीय क्षेत्रांना पूरक असणाऱ्या विविध सेवांचा समावेश होतो. त्यामुळे या क्षेत्राला सेवा क्षेत्र असे देखील म्हटले जाते. सेवा क्षेत्रामध्ये व्यापार, वाहतूक, दळणवळण, संरक्षण, प्रशासकीय, व्यावसायिक, सामाजिक यांच्याबरोबरच विविध वैयक्तिक सेवांचाही समावेश असतो. चतुर्थ क्षेत्र, या क्षेत्रात उच्च बौद्धिक क्षमतेचा वापर ज्या व्यवसायामध्ये करण्यात येतो त्यांचा समावेश होतो. असे व्यवसाय उच्च ज्ञानाशी संबंधित असून त्यांचा संबंध संकल्पनांशी, निर्मिती, संशोधन व विकास यांच्याशी असतो. त्यामध्ये ज्ञान, माहिती तंत्रज्ञान विषयक कौशल्य, व्यवस्थापकीय कौशल्य, विश्लेषणात्मक क्षमता इत्यादींचा वापर केला जातो. या व्यवसायामध्ये संशोधन व विकास कार्य, सॉफ्टवेअरचा विकास, कर प्रबंधक, म्युच्युअल फंड प्रबंधक, पोर्टफोलिओ प्रबंधक, संख्याशास्त्रज्ञ यासारख्या उन्नत सेवांचा समावेश होतो. पंचक्षेत्र, काही तज्ज्ञ पंचक्षेत्रात चतुर्थ क्षेत्राचा हिस्सा असल्याचे मानतात. पंचक्षेत्रामध्ये समाजातील व अर्थव्यवस्थेतील सर्वोच्च स्तरावरील निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेणाऱ्यांचा समावेश होतो. त्यामध्ये सरकार, विज्ञान, विद्यापीठे, गैर सरकारी संस्था, आरोग्य सेवा, संस्कृती, प्रसारमाध्यमे इत्यादी क्षेत्रातील उच्चस्तरीय कार्यकारी संचालक व अधिकाऱ्यांचा समावेश होतो.
मालकीनुसार अर्थव्यवस्थेची क्षेत्रे. यामध्ये सार्वजनिक क्षेत्र, खाजगी क्षेत्र, संयुक्त क्षेत्र व सहकारी क्षेत्र या चार क्षेत्रांचा सहभाग होतो. सार्वजनिक क्षेत्र, पब्लिक सेक्टर, सरकारी मालकी, व्यवस्थापन व नियंत्रणाखाली असलेले सर्व उद्योग व उपक्रमांचा समावेश सार्वजनिक क्षेत्रामध्ये होतो. सार्वजनिक क्षेत्रात सरकारमार्फत चालवले जाणारे सर्व उद्योग उपक्रम येतात. उदाहरणार्थ रेल्वे, संरक्षण, दूरदर्शन, पेट्रोलियम. खाजगी क्षेत्र, प्रायव्हेट सेक्टर. खाजगी क्षेत्र म्हणजे असे क्षेत्र की ज्यातील उद्योग व्यवसायांवर खाजगी व्यक्ती किंवा व्यक्ती समूहातील मालकी नियंत्रण करते. वैयक्तिक लाभ मिळवणे खाजगी क्षेत्राचे मूलभूत उद्दिष्ट असते. उदाहरणार्थ कृषी पूरक उद्योग, लघु उद्योग, घाऊक व किरकोळ व्यापारी उद्योग. संयुक्त क्षेत्र, जॉईंट सेक्टर. या क्षेत्रात येणाऱ्या उद्योग व्यवसायावर सरकार तसेच खाजगी व्यक्ती किंवा व्यक्ती समूहाची संयुक्त मालकी, व्यवस्थापन व नियंत्रण असते. सहकारी क्षेत्र, कोऑपरेटिव्ह सेक्टर. या क्षेत्रात सहकारी तत्वावर स्थापन करण्यात आलेल्या संस्थांचा, उद्योगांचा समावेश होतो. सहकारी क्षेत्र हे खाजगी क्षेत्राचा एक उपप्रकार आहे. सहकारात मालकी खाजगीच पण व्यक्तीऐवजी समूहाची असते. भांडवलशाही व समाजवाद या दोन्ही अर्थप्रणालीचा सुवर्णमध्य साधून सहकार या योजनेचा उदय केला आहे. सहकाराचे वैशिष्ट्य हे की सभासदांनी आणलेले भांडवल कितीही असले तरी एक सभासद एक मत या तत्वाने सहकारी संस्थांचा कारभार चालतो.